Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान चव असलेला झणझणीत बटाट्याचा ठेचा. हा ठेचा सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात तयार होतो. चव, झणका आणि मिरची, बटाट्याचा जोर हे सगळं एकत्र म्हणजे आपला बटाट्याचा ठेचा. या ठेच्यामध्ये मिरची, लसूण आणि बटाट्याचा जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही सर्वच प्रकारचे ठेचे खाल्ले असणार, पण हा बटाट्याचा ठेचा तुम्ही जरूर ट्राय करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाटी आपल्याला छान सोलून घ्यायची आहेत आणि मग ती उकडून घ्यायची आहेत. मस्त बटाटी आपण उकडून घेणार आहोत. बटाटी छान उकडून झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही बटाटी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ठेच्याची संपूर्ण चव ही बटाट्याच्या भाजण्यावर अवलंबून असते, म्हणून बटाटी छान आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त बटाटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बटाटी भाजून झाली आहेत. आता आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. हा कांदा भरड कापायचा आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. लसूण आणि जिरं घ्यायचं आहे. मिरच्या, लसूण आणि जिरं हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. हे भरड वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मस्त वाटून घेतलं आहे. कढई छान गरम करायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. जेवणात चव आणायची असेल तर हा बटाट्याचा ठेचा तुम्ही नक्की करून पहा. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि जिरं टाकायचं आहे. हे छान आपण तडतडून घेणार आहोत. मस्त तडतडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे ठेच्याला जबरदस्त चव येते. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपण भरड कापलेला आहे, जास्त बारीक कापायचा नाहीये. हा बटाट्याचा ठेचा 4 ते 5 दिवस आरामात टिकतो. छान कांदा आपण परतून घेणार आहोत. कांदा आपल्याला जास्त लालसर करायचा नाहीये, थोडा कच्चा ठेवायचा आहे. हा ठेचा फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होतो. मस्त कांदा परतायचा आहे. तुम्ही सर्वच प्रकारचे ठेचे खाल्ले असणार, पण हा बटाट्याचा ठेचा खाल्ला ना तर चव विसरणार नाही. घरात भाजीला काही नसेल तेव्हा सुद्धा हा ठेचा तुम्ही बनवू शकता. मस्त कांदा परतायचा आहे. तुमच्या तोंडाला चव नसेल तर हा ठेचा तुम्ही बनवून बघा, खूप भन्नाट लागतो.
मी खूप मेहनतीने हा चॅनल तयार केला आहे. 1000 सबस्क्रायबरचा प्रवास थोडाच राहिला आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक छोटा सपोर्ट देऊन चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं सगळ्यांचं प्रेम माझी ताकद आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझ्या रेसिपी शेअर करा. मस्त कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी मंद आचेवर कांदा छान परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. मिरची, जिरं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. छान ती सुद्धा आपण परतून घेणार आहोत. हा ठेचा जबरदस्त आणि झणझणीत असा लागतो. छान आपण ही पेस्ट सुद्धा परतून घेणार आहोत. मस्त आपला ठेचा परतून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे ठेचा जबरदस्त बनतो, छान चविष्ट असा ठेचा बनतो, म्हणून कोथिंबीरचा वापर मस्त आपण करायचा आहे. तुम्ही तिखट खाण्याचे शौकीन असाल तर हा ठेचा तुम्ही नक्की बनवा. हा ठेचा ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बनवला जातो. छान आपली पेस्ट परतून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, ती सुद्धा छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हा ठेचा तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाल्ला ना तर तुम्हाला खूप मज्जा येईल. तुम्हाला झटपट काहीतरी बनवायचं असेल तेव्हा हा बटाट्याचा ठेचा तुम्ही जरूर बनवू शकता. पेस्टसुद्धा छान आपली परतून झाली आहे. छान रंग आला आहे ठेच्याला आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा बटाट्याचा ठेचा. आता जी बटाटे आपण भाजून घेतली होती ती छान आपल्याला कुस्करून अशी टाकायची आहे. ठेच्याचा सुगंध घरभर दरवळला आहे. छान ही बटाटी आपण मिक्स करून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा ठेचा. मस्त एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आता श्रावण महिना चालू आहे, सुरू झाला आहे, तर हा बटाट्याचा ठेचा तुम्ही बनवा.
छान एकजीव करून घ्यायचा आहे. हा ठेचा तुम्ही वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावायला बनवू शकता किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. तुम्ही हा ठेचा टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण 5 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा ठेचा. जबरदस्त झाला आहे ठेचा. जेवणात काहीतरी खास पाहिजे असेल तर हा बटाट्याचा ठेचा तुम्ही नक्की बनवाच. लसूण, मिरची, बटाटे हे सर्व जिन्नस एकत्र येताच या ठेच्याला जबरदस्त चव लागते. झटपट होणारी आणि घरच्यांना आवडणारी ही जबरदस्त रेसिपी आहे. गरमागरम बटाट्याचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे. अतिशय स्वादिष्ट असा हा ठेचा झाला आहे. हा ठेचा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.